नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप जास्त स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे सुकी बटाट्याची भाजी. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू आणि याआधी तुम्ही ही रेसिपी बनवली आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर त्यासाठी घेतलेला आहे मी एक मोठं टमाटर, एक मोठा कांदा आणि सोबतच लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि कढीपत्तासुद्धा आणि सोबतच घेतलेले आहे चार बटाटे कापून लंब्या आकारात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बटाटे कापा आणि भाजी बनवा. तर चला तर कढई ठेवूया मंडळी आणि कढईमध्ये तेल टाकूया. तर मी इथे आता तेलसुद्धा टाकत आहे आणि सरसोचं तेलसुद्धा टाकत आहे, कारण की सरसोच्या तेलाचे मी हमेशा सांगत राहते की खूप जास्त फायदे आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला सरसोच्या तेलाची चव आवडत नसेल तर तुम्ही मिक्स करूनसुद्धा सरसोचं तेल खाऊ शकता किंवा भाजीत यूज करू शकता. आणि आता आपण टाकलेला आहे इथे कढीपत्ता आणि जिरं, हे दोन आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात आधी. आणि हे थोडंसं झाल्यानंतरच आपल्याला टाकरा टाकायचं आहे लसण लसण जो आपण छान असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर मस्त चम्मचनी हलवून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला टाकायचा आहे कांदासुद्धा. तर कांदा टाका मंडळी. तुम्ही ही रेसिपी तुमच्या मुलांना टिफिनवर किंवा तुमच्या हसबंडना डब्यावर देऊ शकता. सुकी भाजी आहे, बिलकुल टाईम नाही लागत, दहा मिनिटात बनून तयार होते. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी आता कांदासुद्धा टाकलेला आहे आणि कांद्याला छान असं लाल होऊ द्यायचं आणि लाल झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण की कांदा पण पटकन शिजून येतो आणि टमाटर पण पटकन शिजून येते. तर मी भाजी थोडीशीच बनवत आहे, तर मी एक चम्मच आणि थोडंसं चिमूटभर अजून मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाजीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. तर बघा मंडळी, यानंतर आपण आता पटकनच टमाटर टाकू, कारण की टमाट्याशिवाय तर माझी भाजी बनतच नाही. टमाटर मला खूप जास्त आवडतं भाजीत आणि टमाटर नसलं तर मी भाजी बनवतही नाही आणि करतही नाही, कारण की मला टमाटर पाहिजेच पाहिजे भाजीत. तर बघा मंडळी, त्यानंतर आपण टमाटर टाकलेला आहे आणि टमाटर टाकल्यानंतर छान असं दोन ते तीन मिनिट होऊ द्या तेलात आणि त्यानंतर आपण यात मसाले ॲड करू, जे आपण रोजचे मसाले वापरतो ते ॲड करूया. तर त्यानंतर आपण आता ॲड करणार आहे मंडळी इथे एक चम्मच लाल तिखट आणि सोबतच थोडीशी हळद आणि एक चम्मच आपण टाकणार आहे धनिया पावडर, कारण की धनिया पावडरनी खूप छान असा स्वाद येतो भाजीला. तर बिलकुल विसरू नका धनिया पावडर टाकायला. आणि त्यासोबतच मी थोडासा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे आणि थोडीशी लाल काश्मीरी मिर्च टाकलेली आहे म्हणजेच की पावडर. आणि त्यानंतरच आपण टाकणार आहे हिंग. हिंग बिलकुल विसरू नका टाकायला, कारण की हिंगाने खूप छान अशी चव येते भाजीला. तर सोबतच आता आपण हिंग टाकला आणि आता छान मस्त मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे बटाटा. तर मंडळी, आमच्याकडे तर आम्ही आलूच म्हणतो, पण मी ट्राय करत आहे या व्हिडिओमध्ये बटाटा म्हणायचं, कारण की मंडळी आम्ही लहानपणापासून शिकत आलो, आम्हाला आलूच शिकवलेला आहे. बटाटा बटाटा आम्ही म्हणतच नाही कधी, पण काही भागात लोकां म्हणजे जास्त तर लोकं बटाटाच म्हणतात, त्यामुळे मी सुद्धा इथे ट्राय करत आहे, माझ्या तोंडातून निघालं पाहिजे बटाटाच.
तर बघा मंडळी, मी सुद्धा इथे आलू ॲड करून घेतलेला आहे, म्हणजेच की आपला बटाटा ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे आणि असंच आपल्याला तेलात वाफेवर ही भाजी बनवायची आहे. आपल्याला बिलकुलही यात पाणी ॲड करायचं नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा बरं. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चुटकीला सपोर्ट करा आणि चुटकीला कमेंटसुद्धा करा. तर मंडळी, अशाच नवीन नवनवीन रेसिपी बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. तर बघा मंडळी, इथे आपला बटाटा छान असा शिजलेला आहे आणि तुम्ही आता पाहू शकता, मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते आपले बटाट्याची भाजी किती छान बनलेली आहे. तर बघा मंडळी, कधी कधी काय होतं, आपल्या घरात काहीच नसतं भाजीला आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनटात भाजी काही ना काही बनवायचं असतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कोणताही मसाला मी एक्स्ट्रा वापरलेला नाही आहे आणि कोणतंही वस्तू या भाजीमध्ये मी एक्स्ट्रा वापरलेली नाही आहे. जे रोजच्या भाजीत आपण मसाले यूज करतो ते मसाले यूज करा आणि घरी बटाटा तर राहतोच, तर बटाटा चिरा मस्त आणि भाजी बनवा, खूप छान लागते ही भाजी. तुम्ही भाकरी सो सोबतसुद्धा खाऊ शकता, पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघा मंडळी, जास्त तेलकटही नाही झालेली आहे, सुकी भाजी आहे, खूप छान झालेली आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपी बघा बघण्यासाठी चुटकीला सपोर्ट करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी बाय बाय, आराम करा, काळजी घ्या आणि माझ्या रेसिपी बनवून खात राहा. बिलकुल विसरू नका माझ्या रेसिपी ट्राय करायला. बाय बाय मंडळी.